हा माळशिरस तालुक्यातला मेडदचा पैलवान आहे आणि समीर शेख हा करमाळा तालुक्यातला पैलवान आहे. दोन्ही पैलवान सोलापूर जिल्ह्यातले. कुस्तीचा आगार म्हणून सोलापूर जिल्हा ओळखला जातो. उमेश इंगळे यांचा पट्टा आहे आणि समीर शेख बोले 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 आणि कब्जा घेतला सलामीलाच समीर शेखने. काही घडू शकत. अतिशय चांगली कुस्ती आहे, फार मोठी कुस्ती आहे. भव्य आणि दिव्य असं मैदान, चांगली कुस्ती लागली. थोडं पलीकडे उभा राहता का विनंती, थोडं पलीकडे. मला जर दिसलं तर मी बोलणार आहे, माफ करा. तगडी कुस्ती लागलेली आहे. शबास, चकार घर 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 फिरायला लागला आणि कब्जा पुन्हा घेतोय समीर शेख. पाय गिस्सा, काही घडू शकत. ढोरे बंधूंचा कष्टाचा पैसा आहे, फुकट जाणार नाही. किरण शेठ, रुपयाने रुपयाचं मोलच होणार, याच साठी अटास केला होता आपण. तगडी कुस्ती लागलेली आहे. आज पुरस्कृत केलेली कुस्ती, चालू असलेली कुस्ती, या मैदानाचं खास आकर्षण असणारी कुस्ती, पैलवान सतपाल सोनटक्के विरुद्ध पैलवान समीर शेख. कैलासवासी पैलवान संदीप भाऊ ढोरे यांच्या स्मरणार्थ संजय भाऊ ढोरे, संतोष शेठ ढोरे आणि किरण शेठ ढोरे उद्योजक. 75,000 रुपये इनाम ठेवलेला. ए बाळा, ए बाळा, ए गप बसतो का? गप, हा शांत बस. अरे बाप रे, बच गयो. टाळ्या करा जरा, टाळ्या करा जरा. असं मैदान, अशा कुस्ती आणि असे प्रेक्षक. बस बस शबास, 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 शबास. 2 मिनिटं हलगी. हो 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 हो. आणि खुर्ची देताय का? मला दिसतच नाही. एका खुर्चीची व्यवस्था करा. पुन्हा कुस्ती समोरासमोर चालू झालेली आहे. पैलवानाची हिंमत आणि कुस्तीची किंमत वाढवण्यासाठी आज एवढं मोठं संयोजन, एवढं मोठं नियोजन आज या ठिकाणी केलेलं आहे.
सर, एक मिनिट. या ठिकाणी मुळशी भोर वेल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे विधानसभेचे नवनिर्वाचित अध्यक्ष सुरेश शेठ भोलावळे यांचा यथोचित मानसन्मान संपन्न होतोय. मधुर शेठ दाभाडे, संकेतजी दळवी, रुकर साहेबांच्या शुभ हस्ते.
धन्यवाद. भव्य आणि दिव्य असा सन्मान आखाड्यावरती संपन्न झालेला आहे. फक्त जरा थोडं साईडला या जरा. पैलवान नाथा चौगुले, ताबडतोब माईकशी संपर्क कर, अमित काकाशी संपर्क कर. नाथा चौगुले.
जरा निखिल तिथं लाईव्हला व्यक्ती येतो, थोडं पलीकडे उभा राहा. समोरासमोर कुस्ती लागलेली आहे. जरी काही त्रुटी असतील साहेब, सुरेश भाऊ, जरी काही त्रुटी असतील ते पुढच्या वेळेस निश्चितपणाने. हो बरोबर. अरे बापरे. आणि पलीकड बॅक लावण्याचा प्रयत्न होता, काकडे त्यातून वाचलेला आहे. 3 कुस्त्या चालू आहे. भव्य आणि दिव्य असं मैदान, जोडे जोड आणि तोडेस तोड. गेले 2 महिने सोशल मीडियाच्या माध्यमातून या कुस्तीचा प्रचार प्रसार, या कुस्तीची जाहिरात संपूर्ण महाराष्ट्रभर झालेली आहे. समीर सतपाल, चलिए पहलवान, कुस्ती करा हो. ए बाहेर, ए बाहेर बोलू नको, बाहेर बोलू नको. पंच नेमलेले आहेत, बाहेर बोलायचं नाही. कुस्ती करा पैलवान. तगड्या कुस्त्या चालू आहेत, जबरदस्त मैदान चालू आहे. जोडी जोड तोडीस तोड अशा कुस्त्या चालू आहेत. बोला.
या ठिकाणी नथुशेठ बानपोटे आपणही उपस्थित आहात, मनपूर्वक हार्दिक स्वागत. त्याचप्रमाणे हिंजवडी IT नगरीचे युवा नेते सन्मान्य जीवनशेठ जांभूळकर पाटील, आपणास विनंती आहे आपण आखाड्यामध्ये यायचे. सन्मान्य संतोष दादा साखरे दादा, आपणास विनंती आहे आपण आखाड्यामध्ये यायचे. आपलेही मनपूर्वक हार्दिक स्वागत. सर
हो,
अनिलजी सातपुते मान्यवरांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत.
बच गए, फिर भी पकड़ा गयो समीर सिंह. अशी कुस्ती, असा जबरदस्त, बापरे, पंचाचा निर्णय आणि संपलेल्या कुस्तीमध्ये समीर सिंह, हनुमान आखाडा Pune, वस्ताद गणेश भाऊ दांगटचा पट्टा पंचाच्या निर्णयानुसार.